हॅलो नमस्ते इयत्ता दहावी. आज आपल्याला सराव संच 1.2 मधील क्वेश्चन नंबर 2 सोडवायचा आहे बाळांनो. खालील एक सामायिक समीकरणे आलेखाने सोडवा असा हा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला 4 मार्कासाठी दिला जातो. एक्स च्या किमती घ्यायच्या, वाय च्या किमती पूर्ण करायच्या असतात की ज्याप्रमाणे आपण समीकरण सोडवतो तो त्याप्रमाणे. एक्स आणि वाय ची किंमत कशी काढायची आपण? एक्स ची आलेली किंमत वाय मध्ये ठेवायची आणि दोन्ही किमती आपल्याला मिळून जायच्या. सेम त्याच पद्धतीने आहे, काय अवघड नाही. 4 मार्क्स आपल्याला सहज मिळून जातात बाळांनो. चला तर मग पहिला क्वेश्चन काय आहे बघूया. पहिला आहे प्रश्न एक्स अधिक वाय बरोबर 6. सराव संच 1.2. सराव संच 1.2 10th class. बघा पहिला क्वेश्चन दिलेला आहे, खालील एक सामायिक समीकरणे आलेखाने सोडवा. एक्स अधिक वाय बरोबर 6. एक्स अधिक वाय बरोबर 6 हे समीकरण दिलेलं आहे बाळांनो. या समीकरणामध्ये एक्स च्या किमती भरायच्या, वाय च्या किमती काढून घ्यायचा आणि दोन समीकरण दिलेले असतात. दोन समीकरण घेऊन एक्स वाय च्या किमती पूर्ण करून आपल्याला आलेख तयार करायचा असतो. चला तर मग एक्स अधिक वाय बरोबर 6 आणि याच्या जोडीचं समीकरण आहे एक्स वजा वाय बरोबर 4. तर काय करूया, आधी तक्ता तयार करून घेऊया, नंतर किमती काढूया. एक्स अधिक वाय बरोबर 6. एक्स ची किंमत, वाय ची किंमत, एक्स आणि वाय ची किंमत या पद्धतीनं हे तयार केलं जातं. कमीत कमी 3 किमती असाव्यात बाळांनो, कमीत कमी 3 किमती असाव्यात. याच्या आधीच व्हिडिओ मध्ये सांगितले 2 मायनस 1 प्लस किंवा 2 प्लस 1 मायनस असावी, त्यामुळं आपल्याला रेषा मारणं सोपं जातं. चला तर मग एक्स अधिक वाय बरोबर 6 या समीकरणासाठी आपण एक्स च्या किमती कोणत्या भरायच्या, तर सरळ भरू 0 1 2, 0 1 2 किंवा 0 वजा 1 2 काही भरू शकतो. बघा इथे 0 घेतली, वजा 1 घेतली आणि 2 घेतले. ही किंमत जर भरून मोठी किंमत येत असेल तर किंमत आपल्याला बदलावी लागेल.
बघा, x अधिक y बरोबर हे समीकरण लिहून घेऊया. x अधिक y बरोबर 6. काय करूया, x ची किंमत इथं भरून घेऊया. 0 अधिक y बरोबर 6 म्हणून y बरोबर 6. हे 0 इकडे गेल्यानंतर वजा होणार, म्हणजेच y बरोबर किती किंमत येईल आपली 6. 0 आणि 6 म्हणजे 0 6 ही किंमत इथं मिळाली बाळांनो. चला तर मग आता दुसरी किंमत काढूया. दुसरी किंमत x अधिक y बरोबर इथं घेऊया. x अधिक y बरोबर 6. दुसरी किंमत वजा 1 भरूया. वजा 1 भरली, अधिक y बरोबर 6, तर y बरोबर 6. इथं काय होईल, वजा 1 इथं अधिक 1 होईल, y बरोबर 7. हे 7 फार मोठं होते, बर असू दे मग. चला दुसरी किंमत बघूया. x अधिक y बरोबर 6. दुसरी किंमत 2 भरली, अधिक y बरोबर 6 म्हणून y बरोबर 6. हे अधिक 2 तिकडे नेल्यानंतर वजा 2 होणार, y बरोबर 6 2 गेले की किती राहणार 4. मोठ्या संख्येचे चिन्ह अधिक म्हणजेच 4 आलं. इथं 4 आलं, वजा 1 किंमत भरल्यानंतर किती आली 7 आली. वजा 1 आणि 7, 2 आणि 4 या किमती आपल्याला मिळाल्या. इथं वजा 1 भरल्यानंतर किंमत जास्त येते. काय करूया, एकच ठेवूया, एकच भरूया म्हणजे किंमत कमी येईल. 1 ठेवली, 6 नाही तर 1 गेला, किती राहतोय 5. म्हणजेच 1 भरली आणि इथे किती आली 5, म्हणजे 1 आणि 5. चला मग हे काय तयार झाले, एक चार्ट तयार झाला. 0 6 1 5 आणि 2 4 अशा आपल्याला किमती मिळालेल्या आहेत. चला आता दुसरं समीकरण बघूया. दुसऱ्या समीकरणाचा चार्ट तयार करून घेऊ बाळांनो. दुसरं समीकरण आहे x वजा y बरोबर 4. आता याचा सुद्धा चार्ट तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. x ची किंमत, इथं y ची किंमत, x आणि y ची किंमत, इथं x वजा y बरोबर 4 याच्या किमती आपण काय घेऊ, x वजा y बरोबर 4 याच्या किमती 0 1 2 घेऊ. इथं 0 1 आणि 2 अशा किमती घेऊ. याच किमती इथं घेतलेल्या आहेत, 0 1 2 याच इथं पण त्याच घेतलेल्या आहेत. बघा आता x वजा y बरोबर 4, एक्स ची किंमत 0 भरली, वजा वाय बरोबर 4, म्हणून वाय बरोबर काय येणार? हे चिन्ह इकडे येणार, वजा 4 येणार, वजा 4. पहिलं काय आलं? 0 आणि वजा 4, तर 0 वजा 4. हे चिन्हासहित फार महत्वाचं आहे. चिन्ह चुकली की आपल्याला आलेख पेपरवर आलेख व्यवस्थित काढता येत नाही बाळांनो, हे लक्षात असू द्या. एक्स वजा वाय बरोबर 4, दुसरी किंमत किती घेतली? 1. 1 वजा वाय बरोबर 4, म्हणून वजा वाय बरोबर हे 4 अधिक 1 इकडे गेल्यानंतर वजा 1, म्हणून वजा वाय बरोबर 4 मधून 1 गेला किती राहिला? 3, म्हणून वाय बरोबर काय येणार? वाय बरोबर वजा 3. इथं वजा 3 आला, 1 आणि वजा 3 ही किंमत आली. त्यानंतर काय भरायची आपल्याला? एक्स वजा वाय बरोबर 3, एक्स बरोबर 2 ठेवायचे, 2 वजा वाय बरोबर 3, म्हणून वजा वाय बरोबर हे 3 अधिक 2 इकडे गेल्यावर वजा 2, म्हणून वजा वाय बरोबर 3 मधून 2 गेला 1, म्हणून वाय बरोबर वजा 1. तर वजा 1, 2 आणि वजा 1. आता याचं काय तयार करायचंय आपल्याला? याचा आपल्याला आलेख काढायचा आहे. आलेख काढल्यानंतरच आपल्याला पूर्ण 4 मार्क्स मिळून जाणार आहेत बाळांनो. चला तर मग आता आपण आलेख काढू याचा. हे पुसून घेऊ. ह्या किमती लक्षात असू दे तुमच्या, किंवा तुम्ही परत बघू शकता. एक्स वजा वाय बरोबर, इथं काय चुकलंय का आपलं? सॉरी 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 सॉरी, चुकलं. इथं एक्स वजा वाय बरोबर 4 पाहिजे होतं, इथं 4 पाहिजे होतं, सगळंच गणित चुकलं असतं आपलं. इथं 4 पाहिजे होतं, 4 मधून 2 गेले किती राहिले? 2 राहिले, मग इथं 2 आहे, वजा 2. हे गणित आपल्याला काढता आलंच नसतं. हे समीकरण आपण चुकीचं लिहिलेलं होतं, आपल्याला हे आलेख पेपरवर आलेख काढता आला नसता बाळांनो, हे तुम्हाला कळालं आहे. आता आलेख कसा काढायचा हे तुम्हाला समजावून सांगते, लक्ष द्या बाळांनो. माझ्याकडे आलेख पेपर नाही म्हणून मी फळ्यावरच तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे बाळांनो.
या पद्धतीने आपण काय काढून घेतलेलं आहे, एक्स आणि वाय रेषा काढून घेतलेली आहे. हा एक्स अक्ष, सॉरी वाय अक्ष, आणि हा कोणता अक्ष आहे, एक्स अक्ष, हा एक्स अक्ष. हे पहिलं चरण, हे दुसरं चरण, हे तिसरं चरण, हे चौथं चरण. पहिलं चरण काय असतं बघा आता, इथं 0, इथं वजा 1, वजा 2, वजा 3, वजा 4, वजा 5, वजा 6, वजा 7, वजा 8. 1 2 3 4 5 6 आणि इथं 7. वजा 1, वजा 2, वजा 3, वजा 4, वजा 5, वजा 6. 1 2 1 2 3 3 4 5 6 7 8 9. बघा आता लक्ष द्या, काय करायचंय आपल्याला. तर पहिलं समीकरण कोणतं आहे आपलं? पहिलं समीकरण आहे एक्स अधिक वाय बरोबर 6. तर एक्स आणि वाय ची किमती काय काढल्या होत्या? 0 आणि 6. पहिली किंमत एक्स अक्षावरच पाहिजे 0. 6 म्हणजे कुठे येणार? इथं वरती येणार 0 आणि 6. इथं पॉइंट द्यायचा आणि त्याच्या भोवती गोल करायचा, 0 आणि 6. दुसरी कोणती किंमत घेतलेली ती 1 आणि 5. 1 कुठं आहे? इथं. काय सांगितलं तुम्हाला, अधिक असलं तर वरती जायचं, पेन्सिल अजिबात हलवायची नाही. तुमच्या आलेख पेपरवरती ऑलरेडी रेषा आखलेल्या असतात. 1 आणि काय आहे? 1 आणि 5. 1 आणि 5 म्हटल्यानंतर इथं येणार 1 आणि 5. दुसरं कोणती? 2 आणि 4. 2 कुठं आहे? इथं. आणि 4 इथं. इथं नाहीये 2.
आणि हे इथं असं इथं येणार 2 आणि इथं 4. तर याच्यामधून एक डायरेक्ट लाईन काढायची. या तीन बिंदू मधून लाईन सरळ गेली पाहिजे. तीन बिंदू मधून लाईन पास झाली पाहिजे. पुन्हा पुन्हा त्याच्यावरती गिरवत बसायचं नाही. एकदा काढलं की सोडून द्यायचं. त्याच्यावरती समीकरण लिहायचं. समीकरण कोणतं आहे आपलं? एक्स अधिक वाय बरोबर 6. एक्स अधिक वाय बरोबर 6. आता बघा दुसरं समीकरण कोणतं घेतलं होतं? एक्स वजा वाय बरोबर 4. आता एक्स वजा वाय बरोबर 4 चे काय बिंदू घेतले होते आपण? एक्स वजा वाय 0 आणि वजा 4 आलं होतं. इथं 0 वजा 4 कुठे येणार? इथं वजा 4, 0 वजा 4. त्यानंतर काय आलेलं? 1. 1 कुठं आहे? इथं. एक्स अक्षावरती पहिल्यांदा पाहायचं, कारण पहिला बिंदू एक्स अक्षावरचा असतो. 1 वजा 3, 1 आणि वजा 3 म्हटल्यानंतर बरोबर इथं येणार वजा 3. आला का? 1 आणि वजा 3. त्यानंतर त्या पुढचा बिंदू आहे 2 आणि वजा 2. हा 2 इथं आहे, वजा 2 कुठे येणार? इथं येणार. 2 आणि वजा 2, 2 आणि वजा 2. या तीन बिंदू मधून सलग, ही तीन बिंदू दिसतेत ना, या तीन बिंदू मधून सलग रेषा काढून घ्यायची. अजिबात हलवायचं नाही. घेतली का? त्याच्यावरती इथं आला छेदन बिंदू. किती येते? इथं 1 आणि इथं 5. कारण माझं काय आहे, आले कागद नाही, त्यामुळे रेषा व्यवस्थित येणार नाही. इथं याचा छेदन बिंदू आला 5 आणि 1, 5 आणि 1. या पद्धतीनं बाळांनो बघा, ही संख्या रेषा कोणती काढलेली आहे? एक्स वजा वाय बरोबर 4, एक्स वजा वाय बरोबर 4 हे याच्यावरती लिहून द्यायचं. या पद्धतीनं जेव्हा तुमचा आलेख पूर्ण होईल एक्स आणि वाय अक्षाचा, तेव्हा तुम्हाला याच्यासाठी 4 मार्क्स भेटतील. गणित व्यवस्थित सोडवायचं, किमती व्यवस्थित भरायच्या आणि त्यानंतर आलेखावरती बिंदू स्थापन करून तसा आलेख काढायचा. हे पूर्ण झाल्यानंतर बाळांनो 4 मार्काची आपली तयारी होते. Thank you बाळांनो. तुम्हाला मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज.